निलेश राणेंवर गुन्हा दाखल झाल्यानंतर Uday Samant यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Shiv Sena म्हणून आम्ही राणेंसोबत आहोत, मात्र पालकमंत्री म्हणून नितेश राणेंनी निलेश राणेंवर गुन्हा दाखल केला होता, दाखल होता कामा नये अशी भूमिका घ्यायला हवी होती, असं सामंत म्हणाले.
तरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी. तर बॅगेला हात सन्मान्य.
मतदारसंघामध्ये कुठं वावगं होऊ नये म्हणून घेतलेली भूमिका होती आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला असेल तर ते कशामुळे झालं याची मी माहिती घेणार आहे. पण प्रत्येक प्रसंगामध्ये आम्ही निलेश राणेंसोबत आहोत. मी तीन चार दिवसापूर्वी देखील सांगितले की राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजे, ते घरामध्ये पोचून घरामध्ये फूट पडू नये या मताचे आम्ही सगळे आहोत. आणि म्हणून खरं तर पालकमंत्री या नात्याने नितेशजींनी देखील निलेशजींवर गुन्हा दाखल होऊ नये ही भूमिका घ्यायला पाहिजे होती.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.